अकोला तालुक्यातील आपोती खुर्द येथील अंगणवाडीची अवस्था अत्यंत दयनीय असल्याचं समोर आलं आहे. वीज, पाणी आणि सुरक्षित इमारती अभावी चिमुकल्यांच्या आरोग्य व सुरक्षेवर गंभीर धोका निर्माण झाला असून प्रशासनाच्या उदासीनतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. सरकार बालकांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना राबवत असल्याचा दावा करत असलं तरी आपोती खुर्द येथील अंगणवाडीची स्थिती त्या दाव्यांना छेद देणारी आहे. या अंगणवाडीत ना नियमित वीज पुरवठा आहे, ना पिण्याच्या पाण्याची सोय आणि ना सुरक्षित छप्पर. परिणामी लहान मुलांना अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घ्यावं लागत आहे. उन्हाळ्यात प्रचंड उकाडा, पावसाळ्यात गळती तर हिवाळ्यात थंडीचा त्रास सहन करत चिमुकले वर्गात बसतात. या परिस्थितीमुळे मुलांच्या आरोग्यावर परिणाम होत असून अपघाताचा धोका देखील कायम आहे. ग्रामस्थ आणि पालकांनी वारंवार तक्रारी करूनही अद्याप ठोस कारवाई झालेली नाही. Anganwadi सेविकांनाही सुविधा नसल्यामुळे काम करताना अडचणींचा सामना करावा लागत आहे. प्रशासनाने तातडीने दखल घेऊन इमारतीची दुरुस्ती, वीज पाणी सुविधा आणि सुरक्षिततेची व्यवस्था करावी अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. आपोती खुर्दची Anganwadi म्हणजे उद्याच्या पिढीचं भविष्य असून त्या भविष्याला सुरक्षित करण्याची जबाबदारी आता प्रशासनावर आहे.
मी विनोद आपोतीकर, राहणार ApotiKhurd. आपण सध्या आपल्या गावातील Anganwadi केंद्राची दुरवस्था दाखवण्याचा प्रयत्न करीत आहोत. आपल्या येथील Anganwadi केंद्रामध्ये टीन एकदम फुटलेले आहेत. लहान मुलांना त्यामुळे त्रास होत आहे. तसेच लाईटची सुविधा पण नाही आहे. तसेच वॉशरूमकरिता दार वगैरे तुटलेले आहेत. त्यामुळे लहान मुलांना खूप गैरसोय निर्माण होत आहे. तरी गावातील ग्रामपंचायत तसेच बाल कल्याण अधिकारी यांनी याकडे लक्ष द्यावे अशी विनंती.
प्रवीण समाधान गुटे, मी ApotiKhurd येथील राहणारा. आमच्या गावातली अंगणवाडीची अवस्था बघा, खूप बिकट झालेली आहे. वरचे टीन फाटलेले आहेत आणि संडास बाथरूमची पण व्यवस्था तुटलेलं आहे सर्व. अंगणवाडीचे वरचे टीन फाटलेले असल्यामुळे लहान मुलं बसत पण नाही आहेत. पावसाळ्यामध्ये पूर्ण पाणी आतमध्ये येते. इथं लाईटची पण व्यवस्था नाही आहे, ना कुठलीच सुविधा नाही आहे अंगणवाडीमध्ये. तर याच्याकडे ग्रामपंचायतने लक्ष द्यावे.